Hello friends, welcome to Bright Future Classes या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो मी शुभम पाटील तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता सहावी विषय भूगोल प्रकरण चौथे हवा व हवामान याचा संपूर्ण स्वाध्याय. चला तर मग मित्रांनो बघूया पहिला प्रश्न. अ मी कोण हे यात आपल्याला सांगायचं आहे मित्रांनो. मी नेहमी बदलत असते, याचं उत्तर आहे मित्रांनो हवा. मी सर्व ठिकाणी सारखे नसते, याचं उत्तर आहे हवामान. मी जलबिंदूचे स्थायी रूप असते, याचं उत्तर आहे हिम. मी वातावरणात बाष्परूपात असते, याचं उत्तर आहे आर्द्रता. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. ब उत्तरे लिहा. महाबळेश्वरचे हवामान थंड का आहे हे यात आपल्याला सांगायचं आहे मित्रांनो. बघूया याचं उत्तर. महाबळेश्वर हे ठिकाण सह्याद्री पर्वत रांगेत उंच ठिकाणी आहे. समुद्र सपाटीपासून जस जसे उंच जावे तस तसे हवेचे तापमान कमी होते, म्हणून महाबळेश्वरचे हवामान थंड आहे. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. समुद्र किनाऱ्याजवळील हवामान दमट असते कारण काय हे यात आपल्याला सांगायचे आहे मित्रांनो. बघूया याचं उत्तर. समुद्र किनारी भागात समुद्राचे पाणी तापल्याने पाण्याची वाफ हवेत मिसळत जाते. हवेतील बाष्पांचे प्रमाण अधिक असेल तर त्यामुळे हवेतील आर्द्रता ओलसरपणा वाढतो, त्यामुळेच समुद्र किनाऱ्याजवळील हवामान दमट असते. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. त्याआधी मित्रांनो जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. ब उत्तरे लिहा. हवा व हवामान यामध्ये कोणता फरक आहे हे यात आपल्याला सांगायचं आहे मित्रांनो. बघूया याचं उत्तर. हवा एखाद्या ठिकाणची विशिष्ट वेळेला असणारी वातावरणाची अल्पकालीन स्थितीला हवा असे म्हणतात. हवामान एखाद्या ठिकाणच्या हवेला दीर्घकालीन सरासरी स्थितीला हवामान असे म्हणतात. दुसरं, हवा कशी आहे हे त्या वेळेनुसार सांगता येते. हवामान दीर्घकालीन परिस्थितीनुसार सांगतात. हवेत सतत बदल होत असतो व तो सहजपणे जाणवतो. हवामानातील बदल दीर्घकाळाने होतात व ते सहज जाणवणारे नसतात. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. हवेची अंगे कोणती हे यात आपल्याला सांगायचं आहे मित्रांनो. बघूया याचं उत्तर.
तापमान, वायुदाब, वारे, आर्द्रता, वृष्टी इत्यादी ही सर्व हवेची अंगे आहेत मित्रांनो. बघूया पुढचा प्रश्न. समुद्र सानिध्य व समुद्र सपाटीपासूनची उंची यांचा हवामानावर कोणता परिणाम होतो हे यात आपल्याला सांगायचं आहे. बघूया याचं उत्तर. समुद्र सानिध्य असणाऱ्या भागात बाष्पाचे म्हणजेच आर्द्रतेचे प्रमाण अधिक असते, त्यामुळे हवामान दमट असते. तसेच समुद्र सपाटीपासून जस जसे उंच जावे तस तसे तापमान कमी होत जाते, म्हणजेच हवामान हे थंड होत असते. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. खालील हवामान स्थितीसाठी तुमच्या परिचयाचे ठिकाणे लिहा, नकाशा संग्रह वापरा. बघूया मित्रांनो, उष्ण हवामान कुठे असते तर ते भोपाळ सांगता येईल. उष्ण व दमट हवामानमध्ये मुंबई सांगता येईल. शीत हवामानमध्ये शिमला सांगता येईल. उष्ण व कोरडे हवामानामध्ये नागपूर सांगता येईल. शीत व कोरडे हवामानामध्ये महाबळेश्वर सांगता येईल. बघूया मित्रांनो पुढचा प्रश्न. ड पुढील तक्ता पूर्ण करा. मित्रांनो या ठिकाणी आपल्याला तक्ता दिलेला आहे, तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. बघूया याचं उत्तर. हवा वातावरणाची अल्पकालीन स्थिती, हवामानामध्ये काय सांगता येईल? हवेची दीर्घकालीन स्थिती. हवा ही लवकर बदलते, हवामान हे लवकर बदलत नाही. विशिष्ट ठिकाणाच्या संदर्भाने व्यक्त केली जाते, तर हवामान सर्वच ठिकाणाच्या संदर्भाने व्यक्त केली जाते. हवेची अंगे तापमान, वायुदाब, वारे, आर्द्रता, वृष्टी. हवामानाची अंगे तापमान, वारे, वृष्टी, आर्द्रता, हवेचा दाब. मित्रांनो आपला हवा व हवामान या ठिकाणचा स्वाध्याय कंप्लीट झालेला आहे. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसणार तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचत जातील. Thanks for watching this video friends.